महाराष्ट्रातील अनेक लोक विदेशात राहतात. अशा नागरिकांना भारतीय नागरिकांसाठी बरंच काही करण्याची इच्छा असते. त्यामुळे अशा एन आर आय लोकांना एकत्रित करून त्यांच्याकडून एकीकडे आपल्या देशात विविध विकास कामं करणं तसंच या एन आर आयमध्ये काँग्रेसची विचारधारा वाढवण्याचं काम केलं जात आहे. या माध्यमातून दोन हजार एकोणतीस साली देशात काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणण्याच्या दृष्टीनं जोरदार प्रयत्न काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीनं प्रयत्न केले जातील, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय विभागाच्या महाराष्ट्र अध्यक्षा विद्या कदम यांनी दिली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीनं पुण्यात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत विद्या कदम बोलत होत्या. परिषदेला कार्याध्यक्ष डॉक्टर मॅन्युएल डिसूझा, उपाध्यक्ष ऑगस्टिन निक्सन, उपाध्यक्ष तथा प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत, जॅकलिन फॉरेस्टर, महिला आघाडी अध्यक्षा अलिशा शेख आदी उपस्थित होते.
ओके. अ, नमस्कार, मी धनंजय बुद्धिवंत, संघटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एन आर I सेलचा उपाध्यक्ष आणि अ, काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समाजातील महत्त्वाचे काही घटक आणि काही महत्त्वाचे प्रश्न की जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत, सर्वसाधारण जनता, मतदार यांचे निगडीचे प्रश्न, रोजगार, शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लेम, त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लेम, व्यवसायाचे प्रॉब्लेम, हे सगळे त्यांचे problem N R I cell येत्या या वर्षात लवकरात लवकर सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता ते आम्हीच काही उपाययोजना अ, नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेले आहेत. ते सर्व मार्गदर्शन अ, ह्या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे. तर याप्रमाणे आमचं एन आर I sale पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल. धन्यवाद.
भारतीय विभागाची मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अ, अनिवासी आपले महाराष्ट्रीयन आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली आणणं आणि अ, काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे. कारण हे एन आर आय हे अत्यंत निस्वार्थीपणाने अ, आमच्या अ, पक्षाशी जोडले गेलेले आहेत, त्यांना काहीच नको, पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात. इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे, इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी अगदी मदत करत असतात. <coughs> हे आमच्या विभागाचं उद्दिष्ट आहे.